नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आचार्य पदवी प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजेच P H D entrance test म्हणजेच पेट दोन हजार पंचवीस साली आलेली नोटिफिकेशन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर इतर लोकां पी एच डी करणाऱ्या इतर लोकांसाठी महत्त्वाचा ठरेल. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आचार्य पदवी परीक्षा दोन हजार पंचवीस पेट एंट्रन्स टेस्ट पेट दोन हजार पंचवीस आचार्य पदवी म्हणजेच पी ई टी दोन हजार पंचवीस संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाद्वारे प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस संचालित करण्यात येत आहे. आचार्य पदवी म्हणजेच पेट दोन हजार पंचवीस पूर्वपरीक्षेत प्रवेशित होणारे इच्छुक विद्यार्थी परीक्षार्थ्यांनी परीक्षेचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने न्यूज अँड अनाऊन्समेंट व पी एच डी सेल येथे website W W dot S G B A U dot ac dot in या संकेतस्थळावर दिनांक एक चार दोन हजार पंचवीस ते पंधरा चार दोन हजार पंचवीसपर्यंत भरावायचा आहे. अर्ज भरण्याबाबतची सर्व संबंधित माहिती ही S G B A U dot F O R M S U B M I T dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आचार्य पदवी पेट दोन हजार पंचवीस परीक्षा संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या पाचही जिल्ह्यातील निवडक परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यात येईल. सदर परीक्षेचे शुल्क खुलं म्हणजेच ओपन वर्गवारीकरिता रुपये बाराशे व मागासवर्गीयांकरिता S T S C S T E W S transgender orphan म V J A N T B N T C N T D O B C S B C non creamy layer category only रुपये सातशे विहित करण्यात आले आहे. सदर शुल्क देखील ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरताना जमा करावयाचे आहेत. Candidate belonging to physically handicap म्हणजे P H visually handicap in E I blind V H category are exempt from the payment of fees. आचार्य पदवी परीक्षेचा अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहेत. शेड्यूल्स आणि डेट. एक आहे commencement of filling of online P E T application एक चार दोन हजार पंचवीस. Second last date of filling online P E T application पंधरा चार दोन हजार पंचवीस. नोट्स आहेत. The date of P H D entrance test means P E T will be declare of the last date of filling online P E T application. Second, admission card for the candidate will be made available for download seven days before P H D entrance test. Third, candidate are instructed to read the information and rules Carefully on the website before applying online for P H D entrance test. For information regarding P E T and in, uh, examination syllabus, kindly visit W H T T P S S G B A U F O R M S U B M I T dot in or or H double T P S W W dot S G B U dot act in या वेबसाईटवर पाहावी, असे मत डॉक्टर अविनाश अनासरे, कुलसचिव यांनी सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना पाठवा, जेणेकरून जे पी एच डी करत असतील त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे.